लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती कराड महाराष्ट्र राज्य यावर देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता.
शाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करतो. या जयंती महोत्सवातर्फे ज्यांनी गेल्या पाच वर्षापासून सातत्याने आग्रह धरला, प्रकाशदादा वायदंडे, मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, कार्यक्रमाला उशीर झाला मला कल्पना आहे, पण या सगळ्या जीवनगौरव पुरस्कारासाठी मी आपल्या समितीचे, आपल्या सर्वांचे आभार, मनापासून आभार. आम्ही दोघंही ज्या प ठिकाणी आम्ही काम करायला गेलो त्याची माहिती कोणाला नव्हती. बाबा आमटेंचं तुम्हाला कार्य माहिती आहे, कुष्ठरोग होते, आपण अंध, अपंग, हे सगळेच दिव्यांग, त्यात मूकबधीर होते. त्यांचं पुनर्वसन कर करता करता त्यांचे मुलं एम बी बी एस झाले, म्हणजे मी आणि विकास. त्यांना असं वाटलं की यांना आपण वेगळं जग दाखवावं, पण त्याचं निमित्त त्यांनी काय केलं की आपण या भामरागड भागामध्ये जंगलामध्ये त्रिवेणी संगम आहे, तिथे पिकनिकला जाऊया. आणि भाम आनंदवनापासून भामरागड अडीचशे किलोमीटर आहे. त्या काळामध्ये एकोणीसशे सत्तर साली, म्हणजे जवळजवळ पंचावन्न वर्षापूर्वी बाबा आम्हाला घेऊन गेले. पोचायला अडीच दिवस लागले, रस्तेच नव्हते, मध्ये नदी नाले. पण जेव्हा आम्ही भामरागडला पोहोचलो तेव्हा इतकं प्रसन्न वाटलं. घनदाट जंगल, तीन नद्यांचं पाणी, शुद्ध पाणी, मल्टीस्टार, कारण तिथे काही सुविधा काहीच नव्हत्या, शेकोटी पेटवायची फक्त. तर बरं वाटलं आम्हाला की बाबांनी चांगल्या ठिकाणी आपल्याला दोन दिवसासाठी आणलं. दुसऱ्या दिवशी बाबांनी म्हणाले, तिथं आलोच आहे इतक्या लांब, तर आपण एखादा एरिया बघू आणि एखादं गाव बघू, इथे कोण राहतं. त्यांना अर्थात माहिती होतं आणि जा जाणीवपूर्वक ते पिकनिकच्या नावाखाली तिकडे नेलं आम्हाला. आणि पहिल्या गावात गेलो तेव्हा लक्षात आलं की तिथले जे आदिवासी होते, ज्यांच्या अंगावर वस्त्र नव्हतं, म्हणजे अगदी लंगोटीसुद्धा खूप पैलवानाची मोठी असते, चिंधी प्रायव्हेट पार्ट झाकण्यापुरती, मुलं संपूर्ण उघडे, दिगंबर ज्याला म्हणतो आपण. आणि आम्ही सगळे थंडीचे दिवस, डिसेंबरचा महिना म्हणून आमच्या अंगावर शाली, स्वेटर आणि कुडकुडतोय आम्ही, आणि ते सगळे दिगंबर आहे. तर हे पुस्तकात वाचून आपल्याला समजत नाही. आपण सगळेजण वाचतो की कंदमुळं आणि शिकारीवर आदिवासी आपली उपजीविका करतात, त्याच्या पलीकडे आपल्याला काही म्हणजे आपण जातच नाही खरं म्हणजे, विचारही करत नाही. बाबांच्या डोक्यात हा विचार येणं आणि त्याच्यातून ते त्यांचं जीवन दाखवणं. तर विचारूया त्यांना तर जसं आपण काय कसं काय आपण मतलब गावात गेलो विचारतो, जसं जवळ यायला लागलो तसं ते जंगली जनावरासारखे घाबरून जंगलात पळून गेले, कोणी थांबलं नाही. हा एक अनुभव नवीन होता आम्हाला, कारण बाबांच्या आश्रमात कुष्ठरोगी की ज्यांना समाजाने वाईट टाकलं होतं, हाकलून दिलं होतं, अशा लोकांचा बाबांनी पुनर्वसन करून प्रतिष्ठा दिली. आणि इथे तर असं काही रोग नव्हता, काही आपण त्यांच्यावर काही अन्याय केला असंही काही नव्हतं. तर माणसाच्या मनात एवढी भीती का? माणसाच्या मनात माणसाबद्दल एवढी भीती का? दुसऱ्या गावात गेलो, लांब लांब गावात, जंगल घनदाट आणि छोट्या छोट्या झोपड्या, कोणीच आमच्यासाठी थांबलं नाही. आवाज आला गाडीचा की बाहेर यायचे आणि जवळ यायला लागले की पळून जायचे. संध्याकाळी आम्ही त्या संगमावर जिथे आमचा मुक्काम होता, शेकोटी पेटवलेली आहे, तरी थंडी वाजत होती, अंगावर सगळे शर्ट, डिसेंबरचा महिना, टेम्परेचर खूप खाली जातं. तर सगळेजण स्तब्ध होतो, म्हणजे आपलं ते काही डोक्यात विचार, दिवसभरात आपण काय पाहिलं. तर बाबांनी हा क्षण पकडला की यांच्यावर परिणाम झाला आहे. तर म्हणाले आता तुम्ही दोघंही डॉक्टर होतात आहे, आणि तोपर्यंत आमचा निर्णय झाला होता की आपण आनंदवनचं काम पुढे न्यायचं. ते म्हणाले की तुम्ही जर निर्णय घेतला आहे, माझी इच्छा आहे की या आपल्या भावंडांसाठी, माडिया जात जनजाती होती ती, प्रिमिटिव्ह ट्राईब म्हणजे अति मागास समाज, यांच्यासाठी काहीतरी काम करावं. बाबा वकील होते, त्यामुळे ते म्हणाले मी काही डॉक्टरीचं काम नाही करू शकणार, मी पण त्यांना शेती शिकवू शकेन, मी त्यांना पुनर्वसन, त्यांना प्रशिक्षण देऊ शकेन, व्यवसाय प्रशिक्षण. असं बाबा बोलतात तर तेव्हा माझ्या डोक्यात तसं ट्यूबलाईट त्याला उशीर घेतो पेटायला, तसं बाबांच्या पिकनिकचा उद्देश लक्षात आला की हे त्यांना वेगळं जीवन दाखवायचं प्रत्यक्ष. तर मी विचार न करता बाबांना म्हटलं की तुम्ही आता साठीकडे वळता, ज्यावेळेस माणूस निवृत्त होतो, मी तर फक्त बावीस वर्षाचा आहे, तर तुम्ही हे जे काम सुरू केलं तर त्याची जबाबदारी मी घेईन, असं उत्स्फूर्तपणे बाबांना शब्द दिला. आणि त्या पिकनिकमधून लोकबिरादरी प्रकल्पाचा जन्म झाला. आणि मग असं बघा, एकामागून एक घटना घडत गेल्या की मग सरकारला अर्ज केला, इथे जा काम करायला जागा पाहिजे. तेव्हा सगळ्यांना माहिती आहे नोकरशाही कसं काम करते, त्यांनी उत्तरच दिलं नाही, उत्तर दिलं नाही. एकाहत्तर साली आमची इंटर्नशिप संपली, आता काय काय निर्णय झाला पण जागा नाही. मग पोस्ट ग्रॅज्युएट जॉईन करू टाईमपास म्हणून, म्हणून मग सर्जरीत मी जॉईन केलं. तिथे बघा म्हणजे मंदाकिनी देशपांडे नागपूरला आमच्याच मेडिकल कॉलेजला होती, पण एक वर्ष सिनियर होती, तिची आमची ओळख नव्हती. साडेपाच वर्ष एकत्र होतो पण ओळख नव्हती. पण त्या ती अनस्थेशिया आणि मी सर्जरीत काम करताना एकत्र त्याची एका पेशंटवर काम करताना ओळख झाली. ओळखीचं प्रेमात कसं रूपांतर झालं कळलं नाही.
बघता बघता आम्ही फिरायला लागलो. तर मग ते तू काय करणार, मी काय करणार असं आपण विचारतो. तेव्हा तिला सांगितलं की माझा निर्णय झाला आहे, बाबांना शब्द दिला आहे त्या भामरागडच्या जंगलामध्ये आदिवासींसाठी. असं करत करत ते प्रकरण पुढे गेलं, बाबांच्या कानावर गेले. बाबांना कळलं की हा एका मुलीला घेऊन फिरतोय, तर त्यांनी बोलवून घेतलं आनंदवनात. तोपर्यंत आनंदवन बघितलं नव्हतं त्यांनी. आनंदवनात आल्यानंतर ते आनंदवन त्यामुळे चांगलं, त्यावेळेला लोकांच्या मनातले गैरसमज कमी झाले होते, फळाफुलांनी बहरलेलं होतं, सौंदर्य होतं, कुष्ठरोगाच्या संस्थेमध्ये सौंदर्य होतं, बगीचे होते, सगळेजण कामात होते, कोणी तिथे भीक मागत नाही, त्यांच्यातला स्वाभिमान जागृत झाला होता. ते बघून कोणाला बरं वाटायचं लोकांनी. पु ल देशपांडे सुद्धा तिथे येऊन गेले होते त्यावेळेला. ते त्यांनी बाबांच्या कामाची ओळख महाराष्ट्राला करून दिली. त्यावेळेला किर्लोस्कर नावाचं मासिक होतं, त्यात एक मोठा लेख लिहिला होता. तर बघून तो का आनंद व्हायचा लोकांना. ते त्यांनी म्हटले होतं, वा लिहिलं होतं, आनंदवनात आनंदवनाचा हा आनंद हा कुष्ठरोग्यांच्या दुःखापेक्षा खूप काही पटीने जास्त आहे आणि लागट आहे. त्याच्या अनेक लोक मग आनंदवनात पुलंच्या लेखानंतर यायला लागले. पिकनिक स्पॉट झाल्यासारखं झालं की ज्या कुष्ठरोग्याला आपण वाळीत टाकत होतो तिथे लोक येऊन व्हिजिट करायला लागले. साहित्यिक आले, नाटककार आले, इतर सगळे गायक होते, पंडित कुमार गंधर्व, भीमसेन जोशी, वसंतराव देशपांडे. तर तर अशा आनंदवनात जेव्हा आली तेव्हा त्यांच्या बाबांच्या लक्षात आलं की आनंद आनंदवन पण प्रसन्न झाली आहे. तर त्यांनी मग तिला म्हटलं की तुझं लग्न करायचा निर्णय झाला आहे का? ती म्हणाली मी शब्द दिला आहे. मग शब्द दिला आहे पण मग तो कुठे काम करणार आहे माहिती आहे का? तर त्यांनी सांगितलं म्हणे कुठेतरी भामरागडच्या जंगलात काम करणार. ते बाबांनी ते ऐकलं, ते जे शब्द दिलेला आहे. तर त्यांनी बहात्तर साली आमचं लग्न लावून टाकलं. आईची इच्छा होती की माझा मोठा भाऊ डॉक्टर आहे, पण त्याचं लग्न आधी झालं पाहिजे परंपरेप्रमाणे. पण त्यांनी विचार केला की त्याच्या लग्नाला उशीर झाला समजा तर हिचाही निर्णय बदलू शकेल. त्यामुळे त्यांनी बहात्तर साली लग्न करून दिलं, आमचं शिक्षण चालू राहिलं. आणि त्र्याहत्तर साली तिने अनस्थेशियामध्ये लेक्चरशिप सुरू केली. मी सर्जरीचं एम एस करत होतो. आणि जेव्हा डिसेंबर त्र्याहत्तरला जागा मिळाली तेव्हा मी एम एसचं शिक्षण सोडलं. तिने आपल्या नोकरीचा राजीनामा दिला आणि एका झोपडीमध्ये आमचा संसार सुरू झाला. आता तिथे गेल्यावर काय होतं की जूनच्या पंधरा तारखेला साधारण पाऊस पडतो की नदी नाल्या भरले, सहा महिने जगाशी संबंध तुटला. आता अशा ठिकाणी राहायचं जिथे कंप्लीट आयसोलेशन आहे, जिथे आपल्या ओळखीचं कोणी नाही, ज्यांच्यासाठी गेलो ते आपल्या जवळ येत नाहीत, तर तिथे राहायचं मी मग किती संयम ठेवायला पाहिजे. आपला निर्णय चुकला तर नाही, या लोकांना गरज नसताना आपण आलो का?
बरं, जेवायला काय मिळायचं तिथे? तिथे दुकानं नाही. आनंदवनातून डाळ आणि तांदूळ घेऊन ठेवायचं की जे खराब होत नाहीत, कणकीत अळ्या पडतात, भाजीपाला नव्हताच, तर वरण भात करायचं. आमच्याबरोबर पाच सहा कार्यकर्ते आले बाबांच्या प्रेरणेने, सगळ्यांचे एक नवीन कुटुंब तयार झालं. आणि स संध्याकाळी सातच्या आत जेवण, म्हणजे जैन धर्माचं पालन करत होतो आम्ही, कारण बावीस वर्ष वीज नव्हती, त्याच्यामुळे सगळं संध्याकाळी जेवण करून मग रात्री शेकोटीपाशी बसून आठ वाजता मध्यरात्र, पहाटे सकाळी उठून फिरायला जाणे, मग बाकीचे कामं करणं, गावागावात व्हिजिट करणं. तर या सगळ्या कार्यकर्त्यांना निराशा वाटू नये, म्हणजे आपल्याकडे नैराश्य येणं खूप साहजिक आहे की आपण आलो आहे ज्यांच्यासाठी तेच लोक येत नाहीत. मग आम्ही त्यांच्याशी असा गप्पा मारता मारता असा विचार करत होतो की त्यांनी आपल्यावर विश्वास का ठेवावा, त्यांनी आपला अनुभव घेतला नाही, किंवा जो काही घेतला असेल आपल्या शिकलेल्या सिव्हिलाइज माणसाचा तो वाईटच असेल, त्याच्यामुळे आपल्याला प्रयत्न करणं भाग आहे. भाषा वेगळी होती, मग भाषा शिकलो. मग त्यांची परंपरा काय आहे की प्रत्येक गावात मांत्रिक असतो, आजारी माणूस त्यांच्याकडे जायचा. मग ते लहानसहान रोग बरे होतात, पण जो खरा सिरियस आहे तो बरा होत नव्हता. तो त्यांना सांगायचं आता याला घेऊन जा, आता देवाच्या मर्जीवर. तर आम्ही असं फिरता फिरता आम्हाला असे असहाय्य रुग्ण झोपडीपुढे पडलेले दिसायचे. पहिला रुग्ण होता हा शेकोटीपाशी झोपल्यामुळे जळाला होता, त्याला फिट आली आणि तो दहा वर्षाचा मुलगा चाळीस टक्के जळला. पुजाऱ्याच्या किंवा मांत्रिकाच्या औषधाने त्याच्यामध्ये पस झाला, इन्फेक्शन झालं, अळ्या पडल्या आणि मग त्यांनी सांगितलं आता याला घेऊन जा. तर तो विचार अस्वस्थ होता, कारण अळ्यासारख्या चावतात, त्याच्या रक्तमासावर त्या मोठ्या होतात. तर आम्ही आईवडिलांना म्हटलं की याला तुम्ही घेऊन येता का? तर आईवडिलांनी आशा सोडली होती, तर हे म्हणतात घेऊन या, तर हे मग कशाला घेऊन येऊ, झाडाखाली आमचं क्लिनिक होतं. त्यांनी आणून ठेवलं, आम्ही त्याचं ड्रेसिंग केलं, त्याला अँटी अँटीबायोटिक इंजेक्शन्स दिले, फिट्सच्या गोळ्या दिल्या आणि आयुष्यात कधी औषध घेतलं म्हणजे औषधाचा परिणाम लवकर झाला. हां, पहिली केस औषध घेण्याची. आणि बघता बघता तो बरा झाला, जखमा बऱ्या झाल्या, फिट बंद झाल्या आणि मग तो चालाय फिरायला लागला. म्हणजे असं अशामुळे लोकांचा हळूहळू विश्वास बसत राहिला की हा पेशंट जर मरणार होता. दुसरा एक खाटेवर आणला, लांबून आणलं, तीस किलोमीटरपर्यंत तोपर्यंत बातमी पोचली होती, तो बेशुद्ध होता. तर त्यांनी आपले प्रयत्न केले, संपलं होतं त्यांचं सगळं. मग तो आणल्यावर आमच्या दोघांची पंचायत, त्याचं निदान कसं करायचं, तिथे लॅबोरेटरी नाही, त्यांची भाषा बरोबर येत नाही, तपासायचं नाडी तपासली की स्टेथोस्कोप लावला, पुस्तकं वाचले, दोघांनी मिळून एक रो निदान ठरवलं किंवा मेंदूचा मलेरिया असेल, डास भरपूर आहेत.
तर त्याप्रमाणे त्याला त्या उपचार सुरू केले. रात्रंदिवस आमचा एक माणूस बाजू त्याच्या शेजारी राहायचा. तिसऱ्या दिवशी त्याने डोळे उघडून हालचाल सुरू केली. आमचा माणूस धावत आला, भाऊ म्हणे आपलं पेशंटने हालचाल सुरू केली. आणि तो नंतर दुसऱ्या दिवशी उठला, थोडंसं खाल्लं प्याल्लं आणि पाचव्या दिवशी ती खाट खांद्यावर घेऊन चालत गेला तीस किलोमीटर. तर ही काय होतं की ह्या प्र याच्यामुळे त्याच्या लोकांमध्ये जाहिरात झाली की जो माणूस आपल्या दृष्टीने मरणार होता, हेमल कशाला दिलं, त्यांच्या औषधाने बरा झाला, म्हणजे आणखी एक आपल्याला पर्याय मिळाला. याचं काय झालं की थोडंसं मांत्रिकांना थोडंसं त्यांना नॅचरली त्यांना असं वाटलं की आता आपल्या बोटावर पाय येतो काय, पण आम्ही काही त्यांचा विरोध नाही केला, कारण त्यांची स वर्षानुवर्षाची परंपरा आहे त्यांची, आपण काय कंपल्शन नाही आहे. पण मांत्रिकाची मुलगी आजारी पडली आणि तिला सलाईनची गरज होती, कारण ते गॅस्ट्रोएंटरायटिस, त्याला हागवण आणि उलट्या झाल्या तर त्याला सिरियस पेशंट होतं. त्यांनी रात्री उचलून आणलं की म्हणे माझी मुलगी आजारी आहे, हिला बरं करा. आम्ही त्याला सलाईन लावलं, औषधं दिले, सकाळपर्यंत ती बरी झाली. तर तो म्हणाला मी आता घेऊन जातो हिला, कारण त्याला असं म्हणत दाखवायचं नव्हतं की मी सुद्धा इथे येऊन. आम्ही म्हटलं राहू दे, आणखी चांगली बरी होईपर्यंत दोन दिवस थांब. दिवसा येणाऱ्या पेशंटला दिसलं की हा मांत्रिक पण आपले नातेवाईक किंवा मुलीला इथे घेऊन आला म्हटल्यावर त्यांचा विरोध कमी झाला. आणि मग असं करता हळूहळू आम्ही म्हणजे जरा संयम ठेवल्याने काम असं गावागावात पसरत गेलं तर दीडशे किलोमीटरपासून दोन वर्षामध्ये जवळजवळ हजार गावाचे पन्नास हजार पेशंट आपल्या ओ पी डीला यायचे, रात्रंदिवस चालू. मग मग काही आम्हाला निराश यायचे कारण नाही, कारण वेळच नव्हता. आणि पण सगळ्या प्रकारचे रोग होते, हाडं तोडायचे, कोणी अस्वलीने हल्ले केले, साप चावलेले केसेस आहे, डिलिव्हरीसाठी पेशंट यायचे. तर या सगळ्यांचा उपचार करायचे आपण आपल्या मर्यादेप्रमाणे करायचे, कारण त्यांना दुसरीकडे नेताच येत नव्हतं. शहरात नेणं कठीण होतं, रस्ते बंद आहे, ट्रान्सपोर्ट म्हणजे खाटेवर टाकून उचलून आणलं कावड. त्याच्यामुळे मग आमच्या लक्षात आलं की <clears throat> एक तर आता औषधामुळे आपला संबंध आला लोकांचा, शिक्षण अजिबात नाही. सगळे जे नोकरदार होते ते बाहेरचे होते, फॉरेस्टचे गार्ड असतात, तलाठी असतात, त्या भागात जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत यांना शिक्षण नसल्यामुळे यांना काही माहितीच नव्हतं. नोकऱ्या असतात, आपल्या काही योजना आहे, आदिवासी विभागाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्याच नाही. मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी विचार केला की आपण शाळा सुरू करू. मग त्या शहात्तर साली अडीच वर्षांनी आपण शाळा सुरू केली, त्याला परत लोकांचा विरोध, आमचे मुलं तुम्ही आमच्या घरी ठेवणार आपल्या आणि परत नाही करणार, मग त्याचा उद्देश काय तुमचा? त्या पैसे तर नव्हते, आपण पैसे कोणाकडून घेतही नव्हतो, मग तुमचा उद्देश काय? म्हणजे चांगलं काम करण्याला सुद्धा उद्देश लोकांना ला सांगावा लागतो. पण मग पंचवीस मुलांना म्हटलं तुम्ही दवाखान्याचा यायला इतका वेळ लावला, तुम्हाला संशय होतं, आता तुम्ही हजारून येता, तेव्हा एक संधी आम्हाला द्या, तुमच्या मुलांना शिक्षित करू, बरं वाटलं तर ठीक आहे, नाही तसं.
पंचवीस मुलं आले, त्यातले काही जण पळून गेले कारण त्यांना ते डिसिप्लिन आवडली नाही. पण जे राहिले त्यांना असं वाटलं की इथे नुसतं शिक्षण नाही, त्यांची भाषा मराठी आहे, आमच्या शिक्षकांना माडिया शिकावं लागली, माडियातून मराठी शिकवली त्यांना. दोन वर्षानंतर ते मराठी बोलायला लागले आणि मग आपले पाठ्यपुस्तकं त्यांना समजायला लागले. तर त्या मुलांना आवडलं की इथे नुसतं शिक्षण नाही, शेती शिकवतात. त्यांना शेती माहिती नव्हती, आपल्याकडे तिथे जमीन होती, मग त्याच्यावर भात भाजीपाला कसा लावायचा, फळझाडं कशी लावायची, त्या मुलांना शिक्षित करून त्यांच्या शेतावर प्रयोग केले, डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट. हळूहळू त्यांना शेतीचा विकास व्हावा त्यांचा आणि शिकारीवर अवलंबून राहू नये. तोपर्यंत शिकारीवर होतं, काय मारलं नाही. म्हणजे ॲक्च्युली जेव्हा पोटात भूक असतं तेव्हा उंदीर मारा, गाय बैल होते ते सुद्धा प्राणी म्हणूनच होते त्यांच्याकडे. मुंग्यांची चटणी खायची, पक्षी मारून खायचे. तर त्यामुळे आम्ही म्हटलं शेती शिकवू, म्हणजे हा पर्याय दाखवला तर हळूहळू शिकार कमी होईल. असं करत करत मुल मुलांची संख्या वाढत गेली. वाढता वाढता सहाशेवर आपण थांबलो. मुली पण शिकायला लागल्या, अर्ध्या मुली पण आहे. राऊत साहेब, तिकडे स्त्रियांना इज्जत जास्त आहे आपल्या आपल्या इतर गावांपेक्षा तिला स्वातंत्र्य आहे. लग्न झाल्यावर नवऱ्याने त्रास दिला तर पंचायतीमध्ये ती सांगते की हा नवरा मी सोडणार आहे, आणि तिला कोणी जबरदस्ती करू शकत नाही. फक्त त्यांचे काय ते दंडबिंड असते, खर्च केलेला वसूल करतात. त्यांची पंचायत असते, त्यात सगळे त्यांचे निर्णय तिथे पंचायतीत होतात. ते चांगली सिस्टीम होती ती. स्त्रियांना स्वातंत्र्य आहे, ती दुसरा नवरा करायला मोकळी. तर अशा या संस्कृतीचंही जतन व्हावं, पण त्यांना त्यांचं कुपोषण कमी झालं पाहिजे, त्यांची शिकार कमी झाली पाहिजे, चांगले त्यांना नोकऱ्या मिळाव्या. असं करत करत आपण शिक्षण जेव्हा वाढवलं तेव्हा शहात्तरच्या बॅचचे तीन मुलं बारावी झाले. त्यांना आनंदवनात पाठवलं कारण आपल्याकडे बारावी नव्हती. त्यातलं एक जण मेडिकल कॉलेजला गेला आणि तो डॉक्टर झाला, स्त्रीरोगतज्ञ. म्हणजे पहिला बॅचचा पहिला मुलगा मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर होऊन परत आला. नुसताच परत नाही आला, तो आपल्या जिल्ह्यात परत येऊन त्यांनी नोकरी सुरू केली. तर सगळ्या लोकांना म्हणजे त्या पंचक्रोशीत सगळ्यांना माहिती झालं की हा मुलगा ज्याची परिस्थिती आपल्या इतर मुलांसारखी परिस्थिती आहे, आईवडिलांना अंगावर कपडे नाही, खायला अन्न नव्हतं, पण संधी मिळाल्यावर तो आपल्या भाऊ बहिणीपेक्षा मोठा डॉक्टर झाला. मग शिक्षणाबद्दल जागृती झाली. मग आता आज इतक्या वर्षामध्ये जवळजवळ आता पन्नास ते बावन्न वर्ष झाले पूर्ण, त्याच्यामध्ये पंचवीस एक डॉक्टर झाले आहेत, दहा पंधरा वकील आहेत, इंजिनियर आहेत, I I टीला गेले आहेत काही जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. आणि स्पोर्ट्समध्ये आधीच ते काटक असतात, पण त्यांना ट्रेनिंग नव्हतं. तेव्हा त्या आपल्याकडे एक कोच मिळाला. आपल्याकडे सगळं काम व्हॉलेंटियर्सनी, स्वयंसेवक आहे सगळे, ते व्हॉलेंटियर आपलं काम करायला येतात. तर त्या कोच चांगला मिळाला, त्याच्यामुळे आपले तीन चार मुलं नॅशनलला गोल्ड मेडलिस्ट आहे.
आणि त्यांचं खेलो इंडिया सिलेक्शन झालं. खेलो इंडिया सिलेक्शन झालं म्हणजे पुढे जर प्रॅक्टिस केली त्यांनी चांगली तर ऑलिम्पिकमध्ये सिलेक्शन होऊ शकतं. तर या मुलांच्या गावामध्ये आजही रोड नाही आहे दोन हजार पंचवीसमध्ये, वीज नाही, रोड नाही. आईवडिलांना माहिती नाही की मुलगी भुवनेश्वरला ट्रेनिंग घेते आहे, ती विमानाने फिरते, तिला चार लाखाची स्कॉलरशिप आहे. पण ही जागृती झाली. सांगायचा उद्देश काय की नुसते प्रयत्न करत राहिलो आम्ही, अपेक्षा काही ठेवल्या नाही कोणाकडून. निरपेक्ष सेवा करायचं काही ठरवलं नव्हतं, करणं कठीण पण असतं. पण जेव्हा आम्ही जेव्हा मी तुम्हाला ते प्रसंग सांगितलं की खाटेवर टाकलेला माणूस सिरियस बरा झाला आपल्या प्रयत्नाने, जाताना तो आपली खाट खांद्यावर घेऊन धन्यवाद न म्हणता चालला गेला, तेव्हा आम्हाला थोडंसं वाईट वाटलं की आपण रात्रंदिवस याच्यासाठी कष्ट केले नाही आणि धन्यवाद पण नाही म्हटले. तर मग आम्ही जास्त अभ्यास केला त्यांच्या संस्कृतीचा. तर आदिवासी संस्कृतीमध्ये एकमेकाला मदत करणे हा त्यांचे धर्म आहे. अडचणीत कोणी असेल तर पूर्ण गाव त्याला मदत करते आणि मग त्याचं बरं झाल्यावर त्याला दुसऱ्या ज्या मदत करायला तो मोकळा. म्हणजे हे परंपरेने चालू आहे वर्षानुवर्ष. हा धन्यवाद शब्दच नाही, कशासाठी धन्यवाद म्हणायचं, एकमेकाला मदत करणे हा धर्मच आहे. ते जेव्हा कळलं आम्हाला तेव्हा असं आमच्या ते थोडंसं जे होतं दुःख ते पूर्ण संपलं आणि निरपेक्ष आनंद सेवेचा आनंद आम्ही गेले बावन्न वर्ष घेतो आहे. त्याच्यात कोणाकडून काही अपेक्षा केली नाही, ना आदिवासींकडून ना तुमच्यासारख्या समाजाकडून. पण या कामामुळे राऊत साहेबांनी बरंच कौतुक केलं आमचं प्रत्येक ठिकाणी, पण या जगाने प्रेम दिलं. खूप जणांच्या खांद्यावर हात आहे आम्ही त्यांच्या. <laughs> तर त्याच्यामुळे हा प्रकल्प खरं म्हणजे चालू आहे. मी कधी कोणाकडे पैसे मागायला गेलो नाही, ते जमलंच नाही आम्हाला. सरकारच्या मंत्रालयात पाय नाही ठेवलं, तेही नाही जमलं. राजकारणापासून दूर, धर्मापासून दूर, मानवता एक धर्म पुढे काम करायला तेवढाच पुरे. त्याच्या बेसिसवर हे काम पुढे चालू आहे. हां, निधर्मी राजकीय नाही आणि असला तर काय धर्म तर मानवता धर्म आहे. याच्यासाठी आम्हाला असंख्य कार्यकर्ते मिळाले. काही जण परमनंट असतात, काही जण एक एक वर्षासाठी येतात, त्यांच्या मर्यादा असतात प्रत्येकाच्या. पण आपल्या कामातून प्रेरणा घेऊन बऱ्याच ठिकाणी बाबांच्या कामातून प्रेरणा घेऊन छोटे छोटे एन जी ओज तयार केले. आपल्या त्या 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 भागात जे काही प्रॉब्लेम असतील, एच आय व्ही लोकांचे आहेत, पारध्यांचे प्रॉब्लेम होते तिकडे, मतीन भोसले वगैरे आहेत बघा तिकडे प्रश्नचिन्ह. तर अशा ठिकठिकाणी वेगवेगळ्या छोट्या छोट्या संस्था आहेत आणि त्यांची मूळ प्रेरणा ही एक तर आनंदवन किंवा हेमलकसा, याच्यातून महाराष्ट्रात जागोजागीच एन जी ओज तयार झालेले आहेत. तर एक असं परिपूर्ण जीवन आम्ही दोघं जगलो. आम्हाला काही म्हणजे आयुष्यात काही अपेक्षा केली नव्हती, खूप काही मिळालं. <laughs> प्रकाशदादा तर किती वर्षापासून मागे होते आणि आम्हालाही असं आमचं भाग्य आहे की अण्णाभाऊच्या नावाने जीवन गौरव पुरस्कार हा एक खूप मोठा योग आहे. इतके सारे पुरस्कार मिळाले, पण अण्णाभाऊंचं काम खरंच अतुलनीय आहे. त्यांच्या कामात त्या माणसाला शिक्षण घेऊ दिलं नाही त्या काळाच्या परिस्थितीमुळे. त्यांनी चाळीस पुस्तकं लिहावे, नाटकं लिहावे, त्यांच्यावर सिनेमा आहे. रशियामध्ये त्यांचं पुस्तकात त्यांचा सत्कार झाला. तर या सगळ्या माणसाच्या नावाने हा पुरस्कार दिला आपण. आमच्या आपल्या खूप खूप धन्यवाद. आपण सर्वांनी बराच वेळ दिला या कार्यक्रमाला, त्याच्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
धन्यवाद.